Trading routine कशी असते या व्हिडिओमध्ये मी सविस्तरपणे मी एक्सप्लेन करणारच आहे. ऑलराईट, ज्यामुळे काल एक मस्तपैकी मोठासा प्रॉफिटही बुक केलेला होता. माझा व्हेरीफाईड पी एन एलचं लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये भेटून जाईलच. पण ॲडिशनली जो मी काल जो प्रॉफिट बुक केलेला आहे या ट्रेडिंग रुटीनमुळे, ऑलराईट, तो कुठला ट्रेड आहे ते पण आपण व्हिडिओच्या लास्टमध्ये आपण डिस्कस करून घेऊया. ऑलराईट मित्रांनो, व्हिडिओ कुठेही आवडत असेल तर लाईक जरूर करा, जास्तीत जास्त मराठी माणसांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. जय जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपला पाठवा. चोवीस तासाचा वेळ द्या, तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण ती डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. ऑलराईट, लक्षात ठेवा, माझे कुठलेही मी कशा प्रकारचे मी पेड कोर्सेस किंवा अशा काही गोष्टी मी चालवत नाही. मी पेड टिप्स किंवा फ्री टिप्स किंवा ॲडवायझरी अशा काही गोष्टी मी करत नाही. जर तुमच्याकडनं माझा फोटो बघून किंवा माझे कोण नाव टाकून जर तुमच्याकडनं पैसे मागत असेल टेलिग्राम चॅनलच्या मार्फत किंवा इतर गोष्टींमुळे, लक्षात ठेवा तुमच्याबरोबर एक स्कॅम होत आहे. ऑलराईट, तर चला व्हिडिओची आपण सुरुवात करूया. सो कालच्या सेशनमध्ये एक जवळजवळ इकडे ह्या एप्रिलच्या सेशनमध्ये मी जवळजवळ याच्यामध्ये एक ह्याला जरा छोटं करतो मी, ह्याला मोठं झालं माहित नाही, पण हे कालच्या सेशनमध्ये जवळजवळ मला एक टू पॉईंट सेव्हन फाय लॅक्सचा मी ॲक्च्युली प्रॉफिट इकडे या सेशनमध्ये बुक केलेला होता. त्यामध्ये दोन शेअर्स होते, पण दोन शेअर्स मधला एक शेअरमध्ये मी ॲक्च्युली परत एक थोडासा ट्रेड परत घेतलेला आहे, पण तो शेअर सोडून ज्या ट्रेड शेअरमध्ये माझा ट्रेड कंप्लीट झालेला आहे तो मी डिस्कस करणार आहे. पण दोघांचे लॉजिक सेमच होतं. ऑलराईट, सो दिवसाची सुरुवात कशी करतो, ओके, तिकडनं आपण पहिला सुरू करूया. सो नॉर्मली माझं जर तुम्ही विचारायला गेलात, माझा हा कुठे गेला इझी व्ह्यू. सो नॉर्मली जर मला विचारायला गेलात, हा हे आणि पटकन पुढे. सो तर माझी ट्रेडिंगची दिवसाची सुरुवात कशी होते, तर इन this केस पहिलं तर मी नॉर्मली दर दिवशी, ऑलराईट, सकाळचा माझा जर प्रोग्राम जर बघितला तर मी एक सात वाजता उठतो. ओके, कधी कधी मला मुलीला सोडायचं असतं शाळेत तर साडेसहाला उठून जातो, पण जनरली आपण म्हणू शकतो सात वाजता माझा दिवस सुरू होतो. ऑलराईट, उठल्यावरती ऑलराईट फर्स्ट गोष्ट माझी सर्वात महत्वाची, बाकी गोष्टी मी काही नाही केले तरी चालेल, पण स्कॅनिंग सुरू करतो माझ्या पूर्ण माझ्या स्कॅनर्सवर, म्हणजे स्टॉकची. ओके, माझ्याकडे कुठले मी ऑटोमेटेड स्कॅनर माझ्याकडे नाही आहेत. ओके, ऑटोमेटेड स्कॅनर्स माझ्याकडे नाही आहे, मी ऑटोमेटेड स्कॅनिंग मी करत नाही. ओके, ऑटोमेटेड स्कॅनिंग मी अजिबात करत नाही. सो ऑटोमेटेड स्कॅनर्स माझ्याकडे नाही आहे. ऑलराईट, हे काय झालं, स्क्रीनशॉट कशाला. ओके, सो ऑटोमेटेड स्कॅनिंग मी काय असल्या गोष्टी काय ऑटोमेटेड स्कॅनिंगमध्ये माझ्याकडे काही ऑप्शन नाही आहे. सो माझे स्कॅनर जस्ट दाखवण्यासाठी कसे मी इम्प्लिमेंट करून ठेवलेले आहेत. सो माझ्याकडे मी असे वॉचलिस्ट बनवून ठेवलेले आहेत, दहा हजार करोडच्या वरच्या मार्केट कॅपच्या सगळ्या कंपनीज. ओके, नंतर एक हजार ते दहा हजार करोडच्या मार्केट कॅपच्या कंपनीज. ऑलराईट, बँकांच्या बँका कुठल्या आहेत त्यांचे, परत बेस्ट स्मॉल कॅपचे मला वाटतं ते पाच, बीएससीचे शंभर कोटीचे खालचे, बीएससीचे फक्त जे बीएससी वरती लिस्टेड आहेत जे जे शंभर कोटीच्या पेक्षा जास्त, काही कंपनी जे मला वाटतं कन्सिस्टंट कंपाऊंडर्स आहेत त्यांची एक लिस्ट बनवून ठेवलेली आहे. ओके, एफ एन ओची एक लिस्ट बनवून ठेवलेली आहे. ओके, सो अशा प्रकारे परत काय म्हणतात आहे, इव्हन फॉर that matter काही गोदरेजची लिस्ट एक बनवलेली आहे, टाटाची एक लिस्ट बनवून ठेवलेली आहे. सो अशा ह्या वॉचलिस्ट मी क्रिएट केलेल्या आहेत. पण ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची वॉचलिस्ट म्हणजे मी तुम्हाला एक्सप्लेन करू इच्छितो ती म्हणजे ही market cap based watchlist, zero to one thousand crores, one thousand to ten thousand crores, ten thousand crore plus. Okay, हा ट्रेडिंग व्ह्यूचा प्लॅटफॉर्म आहे, माझ्याकडे पेड ट्रेडिंग व्ह्यूचा प्लॅटफॉर्म आहे, मी वापरतो. पण इवन ही सेम गोष्ट आपण ह्याच्यामध्ये जरी केली, कशामध्ये आपण आपल्या ब्रोकरच्या अकाउंटमध्ये पण केली तरी काय प्रॉब्लेम नाही आहे. ब्रोकरच्या अकाउंटमध्ये पण तेवढंच आपल्याला वॉचलिस्ट भेटतात, फक्त तुम्हाला ते मॅन्युअली ऍड करायला लागतील. इकडे पण मी वन टाइम मॅन्युअली ऍड करून ठेवलेलं होतं, पण या ब्रोकरच्या वॉचलिस्टमध्ये अशा हे काय येत आहे मध्ये मध्ये ओके सो ब्रोकरच्या वॉचलिस्टमध्ये अशा प्रकारे आपण हे हे पूर्ण जवळजवळ पन्नास ते शंभर स्टॉक प्रत्येक वॉचलिस्टमध्ये जवळ अडीचशे स्टॉक्स टाकू शकतो. सो मार्केट कॅप वाईज तुम्ही सगळीकडे इकडे तुम्ही करू शकता सेम गोष्ट. सो महत्वाची गोष्ट म्हणजे दिवसाची सुरुवात जी मी करतो ती म्हणजे स्कॅनिंगनी, मॅन्युअल स्कॅनिंगनी. असं असं माझा चार्ट जो आहे, फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सॅम्पल दाखवतो, याच्यावर क्लिक केलं हा चार्ट दाख दिसतो, खाली डाऊन बटन दाबलं हा चार्ट, डाऊन बटन दाबला हा चार्ट, डाऊन बटन दाबतो. या स्पीडमध्ये मी अशी स्कॅनिंग फटाफट फटाफट मी स्कॅनिंग करत जातो. ओके, मला अशी सवय आहे, मला ऑटोमेटेड स्कॅनरची मला आवडत नाही गोष्टी काय माहिती नाही, पण मला चार्ट्सला बघायला आवडतं. आणि दररोज कसं आहे की प्रत्येक गोष्ट माझी ती बघून ते पॅटर्न आणि जे काय फॉर्मेशन किंवा चला इथे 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 डोजी बनते काय या शेअरमध्ये किंवा या शेअरमध्ये काय चॅनल पट्टी बनते काय, ते माझ्या ब्रेनमध्ये पटापट पटापट ते स्कॅनिंग ऑटोमॅटिकली होऊन जाते. ओके, सो दिवसाची सुरुवात मी स्कॅनिंगनी करतो कुठल्याही दिवशी. नंतर एकदा स्कॅनिंग झाल्यावरती सेकंड स्टेपमध्ये, ओके सेकंड स्टेपमध्ये माझं काय असतं की एक ती वॉचलिस्ट जी जी असतं त्याला मी एक परत कलर कोडिंग देऊन टाकतो. आता कलर कोडिंग तुम्ही इकडे इन this केस ह्याच्यामध्ये कलर कोडिंगचे ऑप्शन, एक्झाम्पल आता मी ह्या शेअरच्या समोर एक लावून ठेवलेला आहे. ओके, हा कलर कोडिंग. ओके, सो अशा माझ्याकडे हे शॉर्ट लिस्टेड शेअरची ह्या कलर कोडिंगमध्ये ते सत्तावीस शेअर माझ्या सध्या शॉर्ट लिस्टमध्ये. ओके, जर तुमच्याकडे ट्रेडिंग व्ह्यू नसेल तर अगेन सेम थिंग इकडे तुम्ही जाऊन ब्रोकर अकाउंटमध्ये जाऊन तुम्ही शॉर्ट लिस्टिंग करू शकता तुमच्या लेवलवरती, जिकडे तुम्ही तुमचे जे शेअर्स जे आहेत, alright, example in this case तुम्ही म्हणणार की एका वॉचलिस्टमध्ये, ह्या वॉचलिस्टमध्ये प्रायमरी वॉचलिस्टमध्ये तुम्ही म्हणणार की शेअर्स आहेत, एक शॉर्टलिस्ट वॉचलिस्ट इकडे तुम्ही दोन नंबर, तीन नंबर, चार नंबरवर पण तुम्ही क्रिएट करू शकता. ओके, ते तुमच्यावरती आहे. सो अशा प्रकारे मित्रांनो सेकंड स्टेपमध्ये आपण जाऊन करायचं, इन this केस मी जाऊन करतो ते म्हणजे आपल्याला short listing. Okay, short listing. आता शॉर्ट लिस्टिंग लिस्टिंग झाल्यावरती ही शॉर्टलिस्टची पण मी स्कॅनिंग करतो. कधी स्कॅनिंग करतो ह्याची, तर ह्याची स्कॅनिंग मी जाऊन करणार मार्केट जेव्हा क्लोज होण्याच्या ऑलमोस्ट नऊ जवळ असेल, म्हणजे तीन वाजल्यानंतर. सो तीन थ्री पी एम ते सव्वा तीन पी एम मध्ये नॉर्मली या स्टॉक्सवरती एकदा नजर टाकतो की काय होतं या स्टॉक्सवरती. कारण मला नॉर्मली मी कॅन्डल स्विंग ट्रेड्स कसे घेतात, आपण डेली चार्ट्सवरती घेतो, वीकली चार्ट्सवरती घेतो, मंथली चार्ट्सवरती घेतो आणि क्लोजिंग कॅन्डलचे क्लोजिंग बेसिसवरती घेतो. So one of the best time जिकडे आपण मार्केटमध्ये आपण काम करू शकतो ते म्हणजे आहे इन this केस जेव्हा मार्केटची क्लोजिंग सेशन असतं तेव्हा तेव्हा फक्त त्याच्यावर स्कॅन करायचं. सो अशा प्रकारे या शॉर्टलिस्टच्या स्कॅन्समधले त्यामध्ये मी चेक करतो की कुठला माझा स्टॉक ॲज अ पॅरामीटर माझा मीट होतोय. ओके, सो तेव्हा ही स्कॅनिंग करतो आणि त्याच्यामध्ये मला कळतं की बाबा अच्छा हा स्टॉक मीट होतोय, हा स्टॉक मीट होतोय, एक्स वाय झेड हा स्टॉक मीट होतोय. आणि अशा प्रकारे ह्या स्टॉकचा मी फर्दर जाऊन मला बाईंग काय सेलिंग जे काय करायचं असेल तेव्हा मी जाऊन तेव्हा ट्रेड एक्झिक्युटिव्ह मारतो. ओके, सो दिवसातून स्कॅनिंग एक सकाळची असते माझी अर्ली मॉर्निंग, आणि शॉर्टलिस्टिंग असते त्याच्यानंतर त्याच सेशनमध्ये, मॉर्निंगच्या सेशनमध्ये, आणि त्याच्यानंतर ते शॉर्टलिस्टेड स्टॉक जेवढे पण आहेत माझे रेग्युलर बेसिसवरती मी तीन ते सव्वा तीन मध्ये स्कॅन करतो. ओके, ही नॉर्मली माझी ट्रेडिंगची आहे. आता सेकंड स्टेप म्हणजे मी ऍक्च्युअली माझं ट्रेड एक्झिक्युशनसाठी माझ्या चार्ट्सवरती काय काय गोष्टी असतात. ओके, जर तुम्ही माझे टेक्निकल अनालिसिसचे व्हिडिओ बघत असाल आपल्या या चॅनलवरती तुम्हाला बरेचदा या गोष्टी मी ऑलरेडी एक्सप्लेन केलेल्याच आहे, पण ॲज अ रुटीन म्हणून एक तुम्हाला एक दाखवून देतो की आता स्टॉक कुठला घेतलेला होता मी, ज्याच्यामध्ये वन ऑफ the stock ज्यामध्ये प्रॉफिट बुक करून बाहेर एक्झिट केलेलं आहे आज जेव्हा व्हिडिओ जेव्हा मी रेकॉर्ड करतोय तेव्हा. Alright, so in this case त्या स्टॉकचं नाव आहे, कुठे गेला आपला स्टॉक, गेला कुठे, ओके स्टॉक गेला कुठे, हा बघा, याला आपण जरा झूम मध्ये आणूया. सो स्टॉकचं नाव आहे वेडल. वेडल म्हणजे वेदांता. वेदांताचा हे माझा ब्रेकडाऊन आहे. कधी बाय केलेला आहे मी, तीन तीन वाजून म्हणतोय, असं सात मार्चला मी बाय केलेला होता हा स्टॉक. ऑलराईट, जवळजवळ अडीच लाखाचा शेअर अप्रॉक्सिमेटली बाय केलेला होता आणि अठरा चारला हा सेल केलेला आहे. ऑलराईट, सो जवळजवळ एक दीड महिना तुम्ही धरून चला या शेअरला मी होल्ड करून ठेवलेलं होतं. आता हे हा ऍक्च्युली जाऊन ट्रेड कसा बनलेला होता चार्टवरती तो जाऊन आपण बघून घेऊया. So in this case entry कुठे घेतलेली होती ह्या शेअरवरती मी, ह्या शेअरवरती मी घेतलेली एंट्री सात तारखेला. कुठे गेली आपली सात तारीख, सात तीन, राईट, सात तीन सात तीन सात तीन सात तीन, कुठे गेली कुठे गेली हे बघा इकडे. ओके, इथे झूम करतो. ही तारीख आपली सात तीनची आली. ऑलराईट, सो ह्या कॅन्डलवरती मी या स्टॉकमध्ये एंट्री घेतलेली होती आणि ह्या कॅन्डलवरती कालच्या सेशनमध्ये मी ह्या शेअरमध्ये एक्झिट मारलेली होती. हा जो गेन जो आहे जवळजवळ तीस टक्क्याचा किंवा छत्तीस टक्क्याचा I think so approximately हा गेन झालेला आहे या शेअरवरती. आता हा मी ट्रेड कसा आयडेंटिफाय केला परत दाखवण्यासाठी मी परत बी ह्याच्यामध्ये मेन तर इंडिकेटर माझा कुठला असतो. ऑलराईट, नॉर्मली माझे इंडिकेटर ह्याच्या स्टडीजमध्ये जाऊन मी ते टाकतो. पहिला तर टू हंड्रेड मुव्हिंग एव्हरेजचा इंडिकेटर असतो. ऑलराईट, इकडे दिसतोय तुम्हाला टू हंड्रेड मुव्हिंग एव्हरेज. आणि दुसरा म्हणजे असतो आपला आपला इन this केस परत मी हा आपला टाकतो सुपर ट्रेंड. ऑलराईट, सुपर ट्रेंडचा इंडिकेटर. आता सुपर ट्रेंडच्या इंडिकेटरवरती जर बघायला गेलो, ऑलराईट, इकडे डेली चार्टवरती तर खूपच आधी बाय आलेला होता, पण मी माझा हा ट्रेड जो बेसिस केलेला होता सात तीन कुठला दिवस होता ते पण तुम्हाला दाखवतो याच्यावरती. सात तीन कुठे गेला मार्च, हा बघा सात तीन हा गुरुवारचा दिवस होता आणि शुक्रवारी वाटतं मार्केट बंद होतं, म्हणजे वीकली क्लोजिंगच्या बेसिसवरती मी हा ट्रेड मारणार होतो. सो त्यामुळे मला डेली चार्ट बघायची गरज आहे का नाही. इन this case me check केलं की वीकली चार्टवरती हा शेअर काय करतोय.
तर वीकली चार्टवरती पहिलं गोष्ट तर मी बघितली माझी, कारण पहिली गोष्ट आपल्याला फर्स्ट गोष्ट आपल्याला चेक करायची ती म्हणजे काय की शेअरमध्ये ट्रेंडचा चेंज येतोय का. नुसतं इंडिकेटर बघायचं नाही, शेअरमध्ये ट्रेंडचा चेंज येतोय का. ट्रेंड, शेअरचा ट्रेंड चेंज कसं सांगणार कोण? जर आपण एक ट्रेंड लाईन काढा किंवा तुम्ही डार्वास बॉक्स काढा किंवा जे काय काढायचं तुम्ही काढा. सो इन this केस इकडे मला दिसलं की क्लिअर कट इकडे हा दाखवतोय की बाबा या चॅनल पट्टीच्या बाहेर पडतोय आणि ट्रेंड चेंज दाखवतोय. ओके, सो ट्रेंड चेंज आला, पण त्याच्यावर कुठला तुमचा इंटरेस्टिंग काय पॅटर्न बनतो आहे का किंवा इंटरेस्टिंग काय इंडिकेटर दिसतोय का? So in this case super trend इंडिकेटरने in this केस या ह्याच्यावरती मला बायचं ऑप्शन दिलेलं होतं. ओके, सुपर ट्रेंड इंडिकेटरने इकडे बायचं ऑप्शन दिलेलं होतं आणि त्याप्रमाणे एकदा हा सुपर ट्रेंडच्या इकडे एंट्री भेटली इकडे, तर थ्रू आउट the हे हा कंटिन्युअसली ह्याच्यावरतीच राहिला, ह्या कॅन्डलच्या खाली तर कधी गेला पण नाही. आणि ओव्हरऑल इकडे हे अशा प्रकारे हे मूव्हमध्ये थर्टी पर्सेंटचा माझा प्रॉफिट बनून गेला, thirty six percent to be specific माझा प्रॉफिट बनून गेला. तुम्ही म्हणता की प्रत्येक वेळी सुपर ट्रेंड वर्क करणार का? नाही. मी काय सांगितलं तुम्हाला, पहिलं तर आपल्याला चेक करणं गरजेचं आहे की ट्रेंड लाईन काय आहे. सो ट्रेंड लाईन काय आहे, सो इकडे पण बघा सपोर्ट सुपर ट्रेंडचा बाय आलेला होता, पण इकडे लॉस करून बाहेर पडलेला होता. Alright, so in this case आता ही तुम्ही म्हणा की अशी पण ट्रेंड लाईन बनते काय, ही पण चॅनल पट्टीच्या बाहेर पडतो, ऑफकोर्स इकडे बाहेर पडतोच आहे, पण हा एवढा कन्व्हिन्सिंग नाहीये कारण ऑलरेडी ही व्हर्टिकल मूव्ह आली. बघा इकडे व्हर्टिकल फॉल आला, व्हर्टिकल फॉल आल्यानंतर व्हर्टिकल अपवर्ड मूव्ह आलेली होती. नॉर्मली मी असे पॅटर्न ट्रेड करत नाही, मी म्हणेन की अजून एकदा याला खाली येऊन दे. So kind of long term ह्याच्यामध्ये पण दिसलं की ह्याची kind of double bottom kind of pattern formation झालेली होती आणि डबल बॉटम काइंड ऑफ फॉर्मेशनमध्ये पण इकडे मस्तपैकी हे प्रिव्हियस हे जे होते इकडे जर लोज बघितले याला कंटिन्युअसली हा होल्ड करत होता. सो ॲडिशनल मी सपोर्टचे पण मी डिसिजन्स घेतो किंवा सपोर्ट लेवलला येऊन फिरला फिरलाय का, जिकडनं पॅटर्न बनलाय का, सो आणि डबल बॉटम फॉर्मेशन बनली आहे का. सो अशा प्रकारे मल्टिपल कन्फ्लुएन्सेस जेव्हा बनतात तेव्हा जाऊन आपण डिसिजन घेतो इन this केस शेअरला बाय करायचं की नाही. ऑफकोर्स ह्याच्यानंतर पण बरेचदा असं नाही की प्रत्येक ट्रेड राईटच जाणार, कधी कधी सुपर ट्रेड आणि हे सगळे अनालिसिस करून पण आपल्या ट्रेड विरोधात जाऊ शकतो. So in that in that case जर मला स्टॉप लॉसेस जर ठेवायचे असतील तर हा जो लेवल आहे, ओके, ह्या लेवलच्या खाली म्हणजे इन this केस माझा टार्गेट होता की टू फॉर्टी सिक्सची एंट्री होती, वन नाईन्टीच्या खाली आपला स्टॉप लॉस होता in this case. So almost किती पन्नास पॉईंटचा स्टॉप लॉस झाला. पन्नास पॉईंटच्या स्टॉप लॉससाठी माझं गेन किती होतं, ऑलमोस्ट ॲटलीस्ट मिनिमम पन्नास पॉईंट ऑफकोर्स होतच, पण झालं किती वन is to टूच्या हिशोबाने वन is to पेक्षा जास्त हंड्रेड पॉईंटपेक्षा जास्त माझा गेन्स ऑपोजिट साईडला झाला. तिकडे आपण बघायला गेलो तर हा माझा स्टॉप लॉस झोन होता. ओके, आणि प्रॉफिटच्या हिशोबाने माझा मिनिमम माझा टार्गेट होता की आपली इथपर्यंत ते जाऊन दे, पण ऍक्च्युली मी खेचला त्याला कारण कंटिन्युअस मोमेंटममध्ये होता आणि मस्तपैकी रिस्क टू रिवॉर्डच्या हिशोबाने एवढा मस्त रिस्क एवढी रिवॉर्ड एवढा भेटला. ओके, हे पण ऑलरेडी आता हे पण प्रिव्हियस सपोर्ट रेजिस्टन्स पण मारून टाकायची की पहिला रेजिस्टन्स इथे येतोय, सेकंड रेजिस्टन्स जो आहे तो इकडे येतोय. हे सगळं अभ्यास करायचा, हे कशामध्ये करायचं तर शेवटच्या तीन ते साडेतीन पर्यंत. समजा काही कारणाने तुम्हाला जर वाटत असेल की बाबा एवढं फास्ट अनालिसिस तर मला करता येणार नाही, मी ऑफिसमध्ये असेल, काही प्रॉब्लेम नाही. इन that case market बंद झाल्यावरती अनालिसिस करायची. आणि असं काय नाही नेक्स्ट डेला काय पळायला असं काय नव्हतं. सेशनमध्ये जर मी परत डेली चार्टवर जाऊन तुम्हाला दाखवलं तर असं काय इकडे काय पळायला नव्हता तो इन this केस, इकडे मी ट्रेड मारलेला होता, उलटा नेक्स्ट सेशन पासून थोडासा खाली यायला लागलेला होता. ओके, सो इव्हन काही प्रॉब्लेम नाही, नेक्स्ट डे अर्ली मॉर्निंग जाऊन सव्वा नऊ किंवा प्री ओपन सेशनमध्ये पण आपण ट्रेड मारू शकतो. पण अनालिसिस करत असताना स्टेप बाय स्टेप ह्या ज्या सगळ्या मी गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहेत ते तुम्ही तुमच्या लेवलला तुम्हाला फॉलो करणं खूप गरजेचं आहे. स्पेशली जर तुम्ही नवीन बिगिनर्स असाल तर असं नॉर्मली हे जे रुटीन जी आहे एक बनवण्याची सुरुवात करा. रुटीन सेट करायला वेळ लागते, पण ऑफकोर्स एकदा रुटीन सेट झाली तर प्रॉफिट पण कन्सिस्टंटली बनत राहतं. अरे मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. जास्तीत जास्त मराठी माणसांनी शेअर मार्केट शिकलंच पाहिजे. आपली वेबिनार सिरीज डेफिनेटली क्लिक करून जॉईन करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.